नमस्कार. भारतीय नॅशनल काँग्रेस म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे इंदिरा काँग्रेस हा पक्ष हा मराठीतल्या काही म्हणींचं तंतोतंत उदाहरण झालं आहे असं सध्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. गेली अनेक वर्ष सत्तेतून दूर राहिलेल्या काँग्रेस पक्षाला सत्तेची द्राक्ष, कोल्ह्याला जशी द्राक्ष आंबट म्हणतात त्या पद्धतीनं सत्तेचं द्राक्ष आंबट झालेलं आहे. आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अन्य राज्यातले मुख्यमंत्री असतील आणि एकूण भारतीय जनता पार्टी याला विरोध करण्याच्या नादात आता काँग्रेस आणि काँग्रेसचे पिट्टू हे देशविरोधी कारवाया करण्याकडे आता हळूहळू ते सरकायला लागलेले आहेत आणि हे त्यांच्या लक्षात येत नाही. दुर्दैवानं देशविरोधी आणि समाजविरोधी कृत्य त्यांच्याकडनं व्हायला लागली आहेत. नुकतीच दोन उदाहरणं घडलेली आपल्याला माहीत आहेत. काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ. हे खरं म्हणजे अध्यक्ष होईस तोपर्यंत महाराष्ट्रात कुणाला फारसे माहीत नव्हतं नाव आणि त्यांनाही फार गोष्टींची माहिती नव्हती. आणि त्यांनी परवा एक विधान केलं, त्याच्यामध्ये त्यांनी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवराय यांची तुलना केली, म्हणजे हे दोघं एकसारखे होते इथपर्यंत त्या माणसानं मजल मारली. हर्षवर्धन सपकाळांनी कुठल्याही प्रकारचा अभ्यास केलेला नाही हे त्यांच्या बोलण्यावरनं लगेच लक्षात आलं. कारण टिपू हा जो हिंदू विरोधी आणि ज्याच्या तलवारीवर हिंदूंच्या रक्तानं माखलेली असं वर्णन केलेलं आहे, त्या टिपूचं हिंदवी स्वराज्य संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती शिवरायांच्या बरोबर कंपॅरिझन करणं, तुलना करणं हे अतिशय नीचपणाचं कृत्य आहे आणि त्याबद्दल त्याचा सगळीकडनं निषेध झाला. शेवटी त्यांना माफी मागायला पाहिजे लागली. हे म्हणजे आपल्या हातानं पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखे आहे, धोंडा पाडून घेणं आपण म्हणतो तसं आहे. आता दुसरा विषय कालच झाला. भारतामध्ये G20 summit झाल्यापासून म्हणजे जगभरातल्या मोठ्या देशांनी भारताकडं एक बाजारपेठ म्हणून जसा दृष्टिकोन ठेवला आहे तसे एक मोठ्या प्रमाणावर डेव्हलप होणारी मॅन्युफॅक्चरिंग आणि इंडस्ट्रीयल हब असंही भारताकडे बघितलं जात आहे. त्यामुळं आपल्या इथं गेले काही दिवस दिल्लीमध्ये भारत मंडपमध्ये AI summit चालू आहे, ग्लोबल AI summit. AI म्हणजे ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हटलं जातं, कृत्रिम बुद्धिमत्ता, ह्याचा आता जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावर वापर सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडाव्यात, त्यातनं काही मार्केट डोळ्यासमोर यावं, काही नवीन तयार झालेल्या गोष्टी लोकांच्या समोर याव्यात, यासाठी हे AI summit भारतानं आयोजित केलेलं आहे. जगभरातून फार मोठ्या कंपन्यांचे CEO असतील, वेगवेगळ्या देशांचे प्रमुख असतील, हे ह्या AI समिटमध्ये आले. लोक आणि जग हे ह्या AI समिटचं कौतुक करत असताना ह्या काँग्रेसच्या अवलक्षणी कार्ट्यांनी तिथं अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन करायचा प्रयत्न केला. अर्थात त्यांना तिथल्या लोकांनी भरपूर चोप दिला, ही वेगळी गोष्ट आहे, पण त्यामुळं झालं काय, हात दाखवून अवलक्षण ही म्हण इथं सार्थ ठरली. या काँग्रेसवाल्यांनी नको तिथं जाऊन आपलं स्वतःचं तोंड काळं करून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यामुळं त्यांना मार खायला लागला, ही वस्तुस्थिती आहे. बाकी कायदेशीर कारवाई ही होईल तर वेगळा विषय.
हे सगळं बघितलं तर लक्षात असं यायला लागलं की काँग्रेसला देशाची प्रगती बघवतच नाही आहे. म्हणजे त्यांचं कपाळ करंटे काँग्रेस आहे ॲक्च्युली, आणि ॲक्च्युली त्यांचे कार्यकर्ते, त्यांना देशाची प्रगती बघवत नाही आहे. आणि त्यामुळं जगभरामध्ये जिथेही ते जातात, मग त्यांचे प्रमुख नेते राहुल गांधी जे वर्षातनं निम्मे दिवस देशाबाहेरच असतात, ते जगभरात जाऊन भारताची बदनामी करण्यात धन्यता मानत आहेत. कारण काय आहे तर गाढवाला गुळाची चव नाही, म्हणूनच त्यांचं हे सगळं चाललेलं आहे. जागतिक स्तरावर भारताचं जे वजन वाढलं आहे, भारत सामरिक शक्ती म्हणून असेल, आर्थिक सत्ता म्हणून असेल, सॉफ्ट पॉवर भारताची म्हणजे सामाजिक जो धागा भारतानं जोडलेला आहे जगभराशी, ह्या सगळ्या विषयामध्ये भारताचं वाढत चाललेलं प्रभुत्व, महत्त्व हे काँग्रेसला बघवत नाही आहे, हे नक्कीच झालं आहे. आणि नाव मोठं लक्षण खोटं ह्या म्हणीप्रमाणे स्वतःचं लक्षण खोटं करून आता ते अति तिथं माती या पद्धतीनं आपलं काम करायला लागलेले आहे. म्हणजे काँग्रेसनं निवडणुका हरल्यानंतर एक राग आळवायला सुरुवात केली की पहिला EVM खराब आहेत म्हणून केलं, मग नंतर आणि काय काय केलं. हे म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे ह्या म्हणीशी साधर्म्य साधणार आहे. EVMबद्दल सुप्रीम कोर्टानं अनेक वेळा काँग्रेसला फटकारल्यावर आता त्यांनी ते बोलायचं कमी केलं आहे. आणि आता कोल्हापुरात आपल्याला माहीत आहे की ते ज्यावेळेला महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळी कोल्हापुरातले काँग्रेसचे मोठे नेते हे बोललेले होते की EVMमध्ये घोळ झाला. पण कोल्हापुरात महानगरपालिका निवडणुकीत 37 नगरसेवक निवडून आल्यावर मात्र त्यांना EVMवर बोलावं असं वाटलं नाही. ह्यातनंच त्यांचं दुतोंडीपणा, दुटप्पीपणा हा नक्की सिद्ध होतोय. आता ह्या सगळ्या काँग्रेसच्या चमूचा जो मालक आहे, जो युवराज आहे, तो उंटावरनं शेळ्या हाकणारा दीडशान आहे हे नक्की आहे. आणि त्यामुळं 93 निवडणुका सलग जिंकल्यानंतरही तो आपलं स्थान काय सोडायला तयार नाही आहे. त्यामुळं त्याच्याच मदतीने एका अर्थानं भारतीय जनता पार्टी मोठी होती असं काही जणांचं म्हणणं पडायला लागलं आहे की तो जोपर्यंत आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या प्रचाराची गरज लागणार नाही, इतका तो वेडासारखा प्रचार करत सुटला असं दिसतंय. आणि त्यामुळं काय झालंय की हे सगळे त्याचे पिल्ली आहेत, त्याची स्थानिक स्तरावरचे कार्यकर्ते आहेत जे आपापल्या कुवतीप्रमाणे विरोध करत असतात, ह्या बिचाऱ्यांना मात्र तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करायला लागायला लागलेला आहे. त्यांची परिस्थिती अशी झाली आहे की आई जीव दिना आणि बाप भीक मागू दिना या पद्धतीनं त्यांची परिस्थिती झाली आहे. आणि पण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की काँग्रेसनं कितीही वेळा कितीही प्रकारे देशाला बदनाम करायचा, आदरणीय नरेंद्र मोदींना बदनाम करायचा प्रयत्न केला तरी कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही ह्या पद्धतीनं ते होणार नाही आहे. देशाची प्रगती फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. जगातल्या सर्व आर्थिक संस्थांनी हे मान्य केलेलं आहे की पुढच्या वर्षामध्ये भारत हा जगातला सगळ्यात जास्त फास्ट डेव्हलपिंग कंट्री ज्याला म्हणतात असं असणार आहे. पण हे काय नुसतं भाजपला असेल, भारताला असेल किंवा आदरणीय पंतप्रधानांना असेल, हे काय नुसतंच खेळीमेळीच्या वातावरणात आणि नुसतंच गप्पा मारून टीका करून झालेलं नाही आहे. कारण टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही ही म्हण भारतातल्या सर्व स्तरावरच्या लोकांनी 100% खरी करून दाखवलेली आहे. मग ते राज्यकर्ते असोत किंवा मोठ्या मोठ्या कंपन्यांचे एक्झिक्युटिव्ह असोत, प्रशासकीय व्यवस्था असो किंवा सामान्य नागरिक असोत, ह्या सगळ्यांनी ह्या प्रगतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर हातभार लावलेला आहे आणि म्हणूनच आज भारताची अतिशय उन्नत अशी अवस्था झालेली आपण बघतोय. त्यामुळं माझं ह्या सगळ्या पिट्ट्यांना, रागाच्या पिट्ट्यांना माझं एक विनंती आहे की मित्रांनो, वारं बदलल तशी पाठ फिरवायची असती अशी एक म्हण आहे. ह्या वाऱ्याप्रमाणे तुम्ही पाठ बदलली नाही तर तुम्ही वाऱ्याच्या झोतात पाल्यापाचोळ्यासारखे उडून जाणार आहे. कारण भारतीय जनता पार्टीचं राज्य या देशातनं, या राज्यातनं आणि इतरत्रही आता लवकर हलणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.